नवीन सरकार आल्यानंतर म्हणजे उद्धवजी सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने 10% आरक्षण दिलं. या 10% आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मी मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत लावतो आणि ते माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला 10% आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक अजूनही आंदोलन करतायत, तो सगळे सोयऱ्याची अधिसूचना. मी आपल्याला ठामपणे सांगतो की 2017ला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजींनी रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या नोटिफिकेशनमध्ये काहीही फरक नाही आणि त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी 2017ला कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा कळणाऱ्यांना घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर मुंबईमध्ये ती बैठक करून मग दिल्लीला गेलो. एक 2017चा रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचं एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवं ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार. तिसरं घ्यायचं, मॅच होणार. म्हणजे 2017लाच तुम्ही म्हणताय ते इम्प्लिमेंट झालं आहे की जर तुमच्याकडे कुणबी नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, मग वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाही आहे, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याचा नंतर व्हेरिफिकेशनचा आपल्याकडे आधीच कायदा आहे. सोपं व्हावं म्हणून रक्तसंबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला आहे. तर ओबीसी आणि मराठा ओबीसी समाज, मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्यांना कळतच नाही. माझी हात जोडून ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला विनंती आहे की एका टेबलवर बसूया. ओबीसी समाजाने येताना 10 वकील आणायचे, मराठा समाज येताना 10 वकील आणायचे, सरकारने 10 वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की बा जे जे आपण मागतो ते मिळालं आहे. तरी आपलं म्हणणं आहे का की बा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना एकदा काढा, तर त्याची प्रक्रिया चालू आहे.
ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही, कारण त्यातून काहीही नवीन देत नाही आहोत, स्पष्टता आणतो फक्त. आणि म्हणून आत्महत्यांवर माझं आव्हान आहे की या सगळ्याची स्पष्टता करून घ्यावी. आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये साधारणतः ॲडमिशन्स इतक्या मोकळ्या जातात, त्यामुळे आरक्षणाचा विषय इतक्या स्ट्रिक्टली कठोरपणे इम्प्लिमेंट होत नाही. आर्ट्स सायन्स कॉमर्समधली काही कॉलेजेस त्यांनी आणले की तिथे 10% मराठा आरक्षण नाही. ताबडतोब मी डायरेक्टरला फोन केला देवळांकरांना आणि त्यांना म्हटलं की ते सगळ्या कॉलेजेसवर कारवाई करा आणि आता त्यांची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली असताना डिस्टर्ब न करता त्यांना 10% वाढीव द्या आणि सांगा की हे 10% पूर्णपणे तुम्हाला मराठा समाज वापरावं लागेल. ऑन टेबल डिस्कशनने माऊली पवार आले, विषय संपला. ऑन टेबल डिस्कशनने हे प्रश्न संपतील, आत्महत्या हे त्यावरचं उत्तर नाही.
दादा, तुम्ही खूप मोठी चर्चा केली.
ओबीसी समाज मात्र आक्रमक आहे.
दादा, एकच मिनिट.
हां, आता मी आता काय म्हटलं, आता पुन्हा सगळं भाषण करू का?
दादा, आपण एक मोठा दादा,
माझं दोघांनाही आव्हान आहे की सगळं गैरसमजातून चाललं आहे, कोणी कोणामध्ये घुसत नाही आहे आणि कायदा तसं घुसू देत नाही. आणि ओबीसी समाजाने सुद्धा समजून घेतलं पाहिजे की सरकार नवीन काही देत नाही. मराठा समाजाच्या हक्काचं काय की त्यांना कुणबी नोंद सापडली तर कुणबी सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे. ते कुणबी सर्टिफिकेट मिळालं एकाला की आपोआप त्याच्या पितृकडून येणार आहे, वडिलांकडून येणार आहे, आजोबाकडून येणार आहे, पंजोबाकडून येणार आहे, सगळ्यांना मिळणार की नाही मिळणार. तो कायदाच आहे, नवीन कुठे कायदा केलेला, आधीच आहे. त्यामुळे ओबीसीने गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही आणि मराठा समाजाने सुद्धा आपल्याला कुणबी नोंद सापडल्यानंतर आपल्या नातेवाईकांना मिळणार की नाही तो शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
दादा, मुलींच्या शिक्षणाबद्दल दादा, दादा, आपण मुलींच्या शिक्षणाबद्दल
मुलींच्या शिक्षणाच्या बद्दल वारंवार सरकारने असं म्हटलेलं आहे की आचारसंहितेमुळे GR काढायचा राहिला, अन्यथा मंत्रिमंडळाच्या उपसमितीत निर्णय झाला तो मंत्रिमंडळामध्ये व्हावा लागतो, त्याशिवाय त्याला अधिकृतपणा येणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा गेले 2-3 दिवस त्यांना असं म्हणतोय की आचारसंहिता मुंबईमध्ये आहे हे आपल्याला माहिती नसेल, ती 26ला संपणार, त्यामुळे अधिवेशन 10 जूनला होणार होतं, ते 27वर गेलं, आधी 24वर गेलं, मग लक्षात आलं की निवडणूक 26ला, मग 27वर गेलं. त्यामुळे जरी Maharashtra तली आचारसंहिता, देशातली आचारसंहिता संपली असली तरी ती मुंबईत पदवीधर आणि शिक्षक निवडणुकीमुळे आहे, म्हणून हा विषय पेंडिंग आहे. आचारसंहिता संपल्यामुळे हा विषय मार्गी लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये मुलीच नाही मुलांना सुद्धा 100% फी माफ असते, ती ॲडमिशन आता सुरू आहे. ज्याच्यामध्ये हा मुद्दा येणार आहे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग, त्या ॲडमिशन्सला अजून 1 महिना आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध.
आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.